विनंती. महात्मा गांधी हे एक महान नेता होते. त्यांचा जन्म 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला.
इंग्रजांनी कर लादला होता. आता सर्वसामान्य माणसाला जेवणामध्ये मीठ नसेल तर सगळं जेवण आलीच ना, चवच लागणार नाही. आणि त्या मिठावर जर कर लादला तर
महात्मा गांधी तसेच स्वर्गीय पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची जयंती तसेच आपल्या माध्यमिक विद्यालयाचा वर्धापन दिन असा तिहेरी कार्यक्रम आपण साजरा करत आहोत. काल सुट्टी असल्यामुळं आज हा कार्यक्रम आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरा, आता केक वगैरे कापून सगळ्यांना आनंद व्यक्त केला. तर बघा, या दोन अगदी क्षुल्लक रुपयांना ते विकत घ्यायचे आणि परदेशामध्ये ते पाठवायचे. म्हणजे तर इंग्रज म्हणजे शेतकऱ्यांवर हा अन्याय होता. आणि ज्यावेळेस महात्मा गांधी यांना समजलं की असं असं सुरू आहे इथं अन्याय, तर महात्मा गांधी ते चंपारण्य म्हणजे त्याच्यामध्ये गेले बिहारमध्ये आणि तिथल्या लोकांना एकत्र करून हा सुद्धा सत्याग्रह त्यांनी केला. दुसरा आहे असहकार सत्याग्रह.
त्यांना महात्मा ही पदवी सुद्धा जनसामान्यांनी दिलेली आहे महात्मा. तर त्यावेळी त्यांनी सुद्धा नम्रपणे सांगितलं होतं की मी काही महात्मा नाही, मी एक अल्पात्मा आहे, छोटासा तुमच्यासारखा सामान्य आत्मा आहे, मी काही महात्मा नाही. परंतु लोक म्हणजे हे जे पद आहे हे सुद्धा त्यांनी किती नम्रपणे स्वीकारलं होतं. म्हणजे त्यांच्या अंगी नम्रता होतीच असं त्यांना वाटत होतं. साहजिकच आहे, मुलांची ती भावना आहे किंवा आपण गाडी चालवली पाहिजे. आणि मग एके दिवशी मित्राकडे जेवायला जायचं होतं आणि मग त्यांनी काय केलं की त्या जो पोलीस गार्ड आहे गेटवर असणारा त्याला सांगितलं की आम्हाला ही गाडी काय कर बाहेर काढून दे. आणि त्यांना ती गाडी बाहेर काढून दिली त्यांना आणि ती गाडी घेऊन आपल्या मित्राकडे जेवायला गेले. रात्री यायला उशीर झाला. गुपचूप त्यांनी येऊन
स्वातंत्र्य मिळालं त्याच वेळी गांधीजी कुठं होते? तर पाकिस्तान भारत सीमेवर होते, नौखालीला होते. त्या ठिकाणी ते काय करत होते तर दंगल चालू होती हिंदू आणि मुस्लिम यांच्यामध्ये. ती दंगल शमवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना अशा प्रकारचं हिंसक मार्गाने मिळालेलं स्वातंत्र्य नको होतं. आणि आजचा दिवस हा अशा थोर राष्ट्रपित्याचा आहे. आणि आपल्याला काय होते, आम्हा लोकांना हिंसक वागायला लागते गांधीजींच्या जयंतीच्या निमित्तानं. आतापर्यंत बऱ्यापैकी मुलांनी प्रसाद मिळाला आहे त्यांना, ठीक नाही? तर या दोन.
प्रसंगी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंद, त्याचप्रमाणे.